Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 25 जुलै म्हणजेच शुक्रवारपासून श्रावणाला सुरुवात ही झालेली आहे. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास, पूजा आणि धार्मिक कार्याला विशेष महत्त्व दिले जाते. पौराणिक मान्यतानुसार श्रावणात व्रत केल्याने आपले भविष्य खूप चांगले होते. भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी राहते. या श्रावण महिन्यात केवळ सोमवारच नाही तर काही जण श्रावणी शनिवारीही उपवास धरतात. श्रावणात विविध सणांची रेलचेल असते. श्रावणातील हरियाली तीज, नागपंचमी, रक्षाबंधन, पिठोरी अमावास्या, मंगळागौर अशा विविध सण या एकट्या श्रावण महिन्यात असतात. श्रावणातील व्रत केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते. तसेच श्रावण महिन्यात शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र, धतुरा, मध इत्यादी अर्पण करण्याची परंपरा आहे. विशेषतः सोमवारी उपवास करून भगवान शिवाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात. श्रावणातील गुरुवारी गुरुवार व्रत किंवा गुरुवार पूजन यासाठी महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि गुरु बृहस्पती यांची पूजा करण्याची परंपरा आहे. या पूजेमुळे सुख, शांती आणि समृद्धी लाभते. गुरुवारी बृहस्पती ग्रहाची पूजा केल्याने वैवाहिक जीवनात सुख आणि समृद्धी येते. गुरुवारी विष्णू आणि बृहस्पतीची पूजा केल्याने धन संपत्ती, सुख समृद्धी लाभते. आणि 31 जुलै 2025 गुरुवारी आहे श्रावण महिन्यातील पहिला गुरुवार. या दिवशी अनेक स्वामी भक्त स्वामी महाराजांची सुद्धा विशेष पूजा करतात. अगदी घरच्या घरी स्वामी समोर बसून स्वामी सेवेचा संकल्प करून. तसेच या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. ज्या व्यक्तीच्या कुंडलीतील गुरुग्रह नबळा असेल किंवा कमकुवत असेल त्या व्यक्तीने आवर्जून श्रावणातील गुरुवारी व्रत करावे. यामुळे कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो. आणि ज्या व्यक्तीच्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत असतो त्या व्यक्तीला कधीही अपयशाचा सामना करावा लागत नाही. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आपल्याला श्रावण महिन्यातील प्रत्येक गुरुवारी सकाळी उंबरठ्यावर ठेवायची ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्या एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छा पूर्ती करता, कर्जमुक्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो. तर ती कोणती वस्तू ठेवायची, कोणत्या वेळेत ठेवायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका.
घरात सुख समृद्धी नांदावी यासाठी आपण दररोज देवांची पूजा करतो. आठवड्याच्या प्रत्येक गुरुवारी घराच्या उंबरठ्याची पूजा करणं शुभ मानलं जातं. याच कारण म्हणजे गुरुवार हा भगवान विष्णू आणि गुरु यांचा वार आहे. तर घराच्या उंबरठ्याला लक्ष्मीचे स्थान मानले जाते. त्यामुळे गुरुवारी उंबरठ्याची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते, तसेच घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. उंबरठ्याची पूजा केल्याने नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. साक्षात श्रीहरी विष्णूंनी स्वतः विष्णू पुराणामध्ये असं म्हटलं आहे की घरामध्ये दिवसभरामध्ये 7 वेळा माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आणि जर असं हे उंबरठ्यावर आपण हळदीचं लेपन केलं, उंबरठ्याची पूजा केली तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आणि म्हणूनच हा उपाय करण्याकरता आपल्याला उद्या गुरुवारी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी, महादेव तसेच माता पार्वतीचं स्मरण करायचं, गुरु भगवानांचं सुद्धा आपल्याला स्मरण हे करायचं आणि त्यानंतर दिवसाला सुरुवातही करायची. आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून आपल्याला हळद टाकून स्नानही करायची आहे. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मीची पूजाही करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्ही लगेचच हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय आपल्याला उंबरठ्यावर करायचा. तर आपल्याला काय करायचं, एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या कळशामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आणि असं हे जल जे आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर आणि मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडून घ्यायचं आहे. त्यानंतर एक स्वच्छ कपड्याने आपल्याला या जागेला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही. त्यानंतर आपल्याला उंबरठ्यावर लेपन हे करून घ्यायचं. हळदीचं लेपन प्रत्येकालाच माहिती आहे कोणत्या पद्धतीने करायचं. वाटीमध्ये हळद घ्या, त्यामध्ये तुम्ही गंगाजल किंवा गोमूत्र टाकू शकता. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं गुलाबजल किंवा अत्तर असेल तर अत्तर टाकायचं आहे आणि असं हे मिश्रण जे आहे ते आपल्याला आपल्या उंबरठ्यावर लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं, कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आणि या कुंकवाच्या गंधाने आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध एक स्वास्तिक काढायचं. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा, त्यामध्ये 4 बिंदू तसेच कडेला ज्या 2-2 रेषा असतात त्या आवर्जून आपल्याला द्यायच्यात, कारण त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात. स्वास्तिक हे श्रीहरी विष्णूंचं आसन मानलं जातं. स्वास्तिकला माता लक्ष्मीचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि असं हे स्वास्तिक आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर काढल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तताही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा एक कुंकवाने स्वास्तिक हे काढायचं आहे, कारण अनेक ठिकाणी गुरुवारी जे आहे स्वास्तिक व्रत हे केलं जातं. त्याचबरोबर आपल्याला आपल्या घरामध्ये जी पैशाची तिजोरी आहे त्यावर सुद्धा एक स्वास्तिक काढायचं आहे. तसेच आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा आपल्याला एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. स्वयंपाकघराचा जो ओटा असतो तिथे, कारण असं म्हटलं जातं स्वयंपाकघरामध्ये साक्षात अन्नपूर्णा मातेचा निवास असतो आणि असं हे स्वास्तिक काढल्यामुळे आपल्याला अन्नपूर्णा माता प्रसन्न होते. तसेच आपल्या देवघराच्या बाहेर मागे जी भिंत आहे त्या भिंतीवर सुद्धा आपल्याला एक स्वास्तिक काढून घ्यायचं. तसेच तुळशी वृंदावन वर सुद्धा आपल्याला एक स्वास्तिक काढून घ्यायचं, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना सर्वात जास्त प्रिय ती म्हणजे तुळस. तर अशा रीतीने आपल्याला संपूर्ण घरामध्ये उद्या स्वास्तिक सुद्धा काढून घ्यायचे आहेत. आणि आता जी वस्तू आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या बाहेर ठेवायची ती म्हणजे चण्याची डाळ, ज्याला हरभऱ्याची डाळ म्हणतात. चण्याच्या डाळीला साक्षात श्रीहरी विष्णूंचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं. तर आपल्याला काय करायची, एक वाटी घ्यायची, त्यामध्ये मूठभर चण्याची डाळ ठेवायची, त्यावर आपल्याला एक गुळाचा खडा ठेवायचा आणि अशी चण्याची डाळ जी आहे ती आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर, म्हणजे जेव्हा आपण बाहेर मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरनं मध्ये येतो तेव्हा जी आपली उजवी बाजू असेल तिथे आपल्याला ही वाटीभर चण्याची डाळ आणि गूळ ठेवायचं आहे. संपूर्ण दिवसभर हे गूळ आणि चणा डाळ आपल्याला घराच्या बाहेरच ठेवायचं. संध्याकाळी तिकडनं ते उचलायचं आणि आपल्याला घेऊन जायचं आहे गाईजवळ. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही गोसेवा करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी अर्पण करून घ्यायचं, तिची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्या हातातनं गाईला ही चणा डाळ आणि गूळ खायला द्यायचं. गाईला गुरुवारच्या दिवशी चणा डाळ आणि गूळ खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर दूर होतेच होते, पण मोठ्यात मोठ्या कर्जापासून सुद्धा आपल्याला मुक्तीही मिळत असते. ही चणा डाळ आणि गूळ गाईला खायला दिल्यामुळे आपल्यावर श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. त्यानंतर गाईभोवती आपल्याला 11 प्रदक्षिणा मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा. त्यानंतर आवर्जून आपल्याला गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा, कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर जर गाय स्पर्श करून देत असेल तर तिच्या पाठीवर हात फिरवून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.